मुंबईत अंधेरी इथं राहणाऱ्या दिशा पंड्या यांनाही राष्ट्रपती भवनातून प्रजासत्ताक दिनानिमित्त निमंत्रण आलं आहे. दिशा बटू आहेत, मात्र त्यांनी आपल्या बटुत्वावर मात करत लिटल पीपल फाउंडेशन संस्था सुरू करत जागरूकता मोहिमा आणि सक्षमीकरण उपक्रमांद्वारे आपल्यासारख्या नागरिकांना आधार दिला आहे. तसंच त्या पॅरा बॅडमिंटनपटू आहेत. त्यांनी 2018मध्ये उत्तराखंडमध्ये पॅरा बॅडमिंटनमध्ये राष्ट्रीय पदक जिंकलं आहे. तसंच त्या वकील देखील आहेत. राष्ट्रपती भवनातून निमंत्रण येणं आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देण्यासारखं आहे, अशी प्रतिक्रिया दिशा यांनी दिली आहे.
एवढ्या 40 वर्षाच्या संदर्भात दर 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला जेव्हा आपण देशाची परेड बघतो आणि विविध लोकांना अवॉर्ड घेताना बघतो, तेव्हा आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की एकदा तरी आपला असा सौभाग्य झालं पाहिजे की आपल्याला पण तिथे जायला आलं पाहिजे. आज माझ्याच लोकांचा हे आशीर्वाद आहे, माझ्या लोकांची माझ्याबरोबर तो सपोर्ट आहे, त्यांचा सत्कार साथ आहे की त्यांच्यामुळे मी आज 2025मध्ये 26 जानेवारी राष्ट्रपती भवन आपल्या प्रेसिडेंट श्री ऑनरेबल द्रौपदी मुर्मू यांच्याशी माझी भेट होणार आणि त्याचा मला प्रचंड आनंद आहे. पण त्या आनंदाबरोबर माझा आज जबाबदारी पण वाढली आहे समाजाप्रती.